लोणंद बस स्थानक परिसराला तलावाचे स्वरूप, सर्व परिसरात चिखलाचे साम्राज्य. लोणंदमधील बस स्थानक आवारात चिखलाचे साम्राज्य पसरले असून निम्म्या बस स्थानक आवाराला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. कित्येक वर्ष याबाबत मागणी करूनही याकडे दुर्लक्ष होत असून प्रवाशांना मात्र मोठी कसरत करून बसमध्ये बसावे लागत आहे. लोणंद बस स्थानक परिसराचे सिमेंट काँक्रिटीकरण व्हावे यासाठी गेल्या 3 वर्षांपासून मागणी होत असूनही याकडे दुर्लक्ष होत आहे. गेले 2 दिवस सतत पडणाऱ्या पावसाने लोणंदच्या बस स्थानकाची मात्र दयनीय अवस्था पाहावयास मिळत आहे. संपूर्ण परिसरात चिखलाचे साम्राज्य पसरले असून स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोरच पाणी साठल्याने तळाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. स्थानकातील इतर गैरसोयींमुळे प्रवासी वर्ग त्रस्त झालेला असतानाच आता स्थानकात येऊन बसमध्ये बसण्यासाठी चिखल व पाण्याच्या डोहातून वाट काढत बसमध्ये बसावे लागत आहे. तर गाड्या फलाटावर लागताना खड्ड्यातून व चिखलातून येत असल्याने प्रवाशांच्या अंगावर चिखल उडत आहे. संपूर्ण बस स्थानकात डबकी व चिखल पसरला असून वयोवृद्ध नागरिक घसरून पडत असल्याच्या घटना घडत आहेत. तर शालेय विद्यार्थ्यांचा गणवेश खराब होत आहे. बस स्थानकाची दयनीय अवस्था पाहून प्रवासी वर्गात तीव्र नाराजी असून लोणंदच्या बस स्थानकाला कोण वाली आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेली 3 वर्ष प्रवासी संघटना या बस स्थानकाच्या परिसराचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी करत असून याकडे दुर्लक्ष होत आहे. यावर्षी स्थानकाची भयानक परिस्थिती असून संपूर्ण बस स्थानक जलमय झाले असल्याने प्रवाशांना बसमध्ये बसण्यासाठी मोठी कसरत करावी लागत असून प्रवाशांना व नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याने लवकरात लवकर या भागाचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी लोणंदकर करत आहेत. News 18 Parivartan करिता बाळ लोणंदकर.